नमस्कार मित्रांनो, आज आपण एका खास प्रवासाला सुरुवात करणार आहोत. हा प्रवास आहे श्रद्धेचा, संयमाचा आणि भाग्याच्या दरवाजाकडे जाण्याचा. प्रत्येक माणूस आपल्या आयुष्यात सुख, पैसा, प्रेम, नाती आणि शांती शोधत असतो. कोणी म्हणतं मला फक्त नोकरी मिळावी, कोणी म्हणतं संसार सुखाचा व्हावा, कोणी म्हणतं मुलाबाळांनी प्रगती करावी. पण सत्य असं आहे की भाग्य हा एक दरवाजा आहे जो प्रत्येकासाठी बंद असतो आणि त्याला उघडण्यासाठी योग्य चावी लागते. आज मी तुम्हाला त्या तीन चाव्यांची गोष्ट सांगणार आहे. हृदयाची चावी, मुकुटाची चावी आणि जुनी पण सामर्थ्यवान लोखंडी चावी. डोळे मिटा, मन शांत करा आणि अनुभवा कोणती चावी तुम्हाला जवळची वाटते. तुमच्या मनाशी प्रामाणिक राहा. पहिली चावी, हृदयाची चावी. जर तुम्ही हृदयाची चावी निवडली असेल तर समजा तुमचं आयुष्य प्रेम, नाती आणि भावनांशी जोडलेलं आहे. तुम्ही मनाने खूप मोठे आहात, इतरांसाठी त्याग करायला तयार राहता. कधी कधी लोक तुमचं मन तोडतात, तुमच्या चांगुलपणाचा फायदा घेतात, पण तरीही तुम्ही प्रेम करायला विसरत नाही. ही चावी सांगते की तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठं सुख नात्यांमधून येणार आहे. तुटलेली नाती जुळतील, हरवलेले मित्र परत मिळतील, कुटुंबात शांती येईल. एकदा एक भक्त स्वामी समर्थांकडे गेला. तो खूप दुखावलेला होता. तो म्हणाला, स्वामी, मी सगळ्यांवर प्रेम केलं, पण मला फक्त फसवणूक मिळाली. स्वामी समर्थ म्हणाले, बाळा, प्रेम हीच तुझी खरी शक्ती आहे. फसवणूक करणारे निघून जातील, पण तुझं प्रेम तुझ्या आयुष्याला प्रकाश देईल. खरंच त्या भक्ताचं आयुष्य काही दिवसांत बदललं. त्याला कुटुंबात सुख आणि मनाची शांती मिळाली. मनात नकारात्मकता ठेवू नका. दुःख झालं तरी प्रेम आणि नाती सोडू नका, कारण हृदय स्वच्छ असेल तर भाग्य तुमच्या पायाशी नतमस्तक होईल. दुसरी चावी, मुकुटाची चावी. जर तुम्ही मुकुटाची चावी निवडली असेल तर तुमचं भाग्य पैसा, यश आणि मान सन्मानाशी जोडलेलं आहे. तुम्ही महत्वाकांक्षी आहात. तुमच्यात मोठं काही करण्याची क्षमता आहे. लोक कधी हसतात, कधी टीका करतात, पण तुम्ही थांबत नाही. ही चावी सांगते की लवकरच तुमच्या आयुष्यात मोठी संधी येणार आहे. नोकरी मिळणार, व्यवसाय वाढणार किंवा अभ्यासात यश मिळणार. एकदा एका तरुणाने स्वामी समर्थांना विचारलं, स्वामी, मी खूप प्रयत्न करतोय, पण माझं नशीब माझ्या बाजूने नाही. स्वामी समर्थ म्हणाले, नशीब हा मुकुट आहे, पण मुकुट आधी कष्टाचं घाम मागतो. तू चालायला सुरुवात कर, मुकुट तुझ्या डोक्यावर आपोआप येईल. प्रयत्न सुरू ठेवा. जग बदलायला वेळ लागतो, पण प्रयत्न करणाऱ्याला यश थांबवू शकत नाही.
तिसरी चावी, जुनी पण सामर्थ्यवान लोखंडी चावी. जर तुम्ही तिसरी चावी निवडली असेल तर तुमचं भाग्य खूप मोठं आहे, पण उशिरा मिळणार आहे. तुमच्या आयुष्यात संघर्ष खूप असतो. कधी वाटतं की काहीच होत नाही, सगळे दरवाजे बंद झाले आहेत. पण ही चावी सांगते, थोडं थांबा, कारण जेव्हा दरवाजा उघडेल तेव्हा इतकं मोठं सुख मिळेल की आधीचे सगळे दुःख विसरून जाल. एक गरीब भक्त रोज स्वामी समर्थांकडे जायचा. तो म्हणायचा, स्वामी, मी गरीब आहे, माझं काहीच होत नाही. स्वामी समर्थ म्हणाले, तुझं भाग्य एका जुन्या पेटीत आहे, योग्य वेळ येईल तेव्हा ती पेटी उघडेल. काही वर्षांनी त्या भक्ताला अचानक वारसा मिळाला आणि आयुष्य सोनं झालं. संयम ठेवा, कारण भाग्य उशिरा येतं पण आल्यावर कायम राहतं. स्वामी समर्थांचा उपदेश. स्वामी समर्थ नेहमी म्हणायचे, श्रद्धा आणि संयम ठेवा, भाग्य तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्यांच्या आयुष्यात अनेक भक्त आले. कोणी रडत आलं, कोणी निराश होऊन आलं, कोणी दुःखाने थकलेलं आलं, पण प्रत्येक भक्ताला स्वामी समर्थांनी आशेची किरण दिली. ते म्हणाले, जीवनात संघर्ष असणारच, पण संघर्षाशिवाय यश गोड लागत नाही. शेवट. तर मित्रांनो, तुम्ही कोणती चावी निवडली ते मनात ठेवा. पहिली चावी म्हणजे प्रेम आणि नाती, दुसरी चावी म्हणजे पैसा आणि यश, तिसरी चावी म्हणजे संघर्षानंतर मिळणारं मोठं भाग्य. लक्षात ठेवा, श्रद्धा असेल तर संकट लहान वाटतात, संयम असेल तर यश मोठं मिळतं आणि स्वामी समर्थांची कृपा असेल तर काहीच अशक्य नाही. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.